लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमाड येथील नगरचौकी मार्गावर असलेल्या सचिन दराडे यांच्या मालकीची निंबस पॅकिंग कंपनीला भीषण आग लागल्याची घटना काही वेळापूर्वी घडली आहे. या आगीत लाखो रुपयांचा माल जळून खाक झालेला असून मनमाड नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक यांच्यासह अनेक कार्यकर्ते आग विझवण्यासाठी प्रयत्न करत असून कंपनीच्या बॉयलरमध्ये आग लागल्यानं आगीनं रौद्र रूप धारण केल्यानं परिसरात देखील आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सुदैवानं या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. पॅकेजिंग कंपनीतील बॉयलरचा स्फोट झाल्यानं आग लागल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Manmad.